मुख्यमंत्र्यांची सभा उधळून लावण्याचा प्रयत्न CHHAVA संघटनेनं केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्टेजवर भाषण करण्यासाठी येताच CHHAVA संघटनेकडून मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी CHHAVA संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फलक दाखवत मुख्यमंत्र्यांसमोर राडा घातला. दरम्यान याच सभेमध्ये मराठा आरक्षण मागणीबाबत निवेदन देण्यासाठी आलेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना अटक केलेली आहे. या अटकेचा निषेध म्हणून मराठा समाजानं उद्या पैठण बंदची हाकही दिली आहे. तर आपण पाहतोय पैठणमध्ये ही सभा झाली आहे मुख्यमंत्र्यांची आणि या सभेदरम्यानच हा गोंधळ जो राडा जो आहे CHHAVA संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला तो आपल्याला पाहायला मिळतोय. मी मराठीवरची ही एक्सक्लुसिव्ह दृश्य आहेत. काल CHHAVA संघटनेनं इशारा दिला होता की आम्ही पैठणमध्ये मुख्यमंत्र्यांना भाषण करू देणार नाही. आज मुख्यमंत्री नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथं सभा घेण्यासाठी आले होते आणि या सभेदरम्यानच हा राडा झाल्याचं आपल्याला समजतंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या बरोबर आहेत. मोहसिन, काय सांगाल, एकंदरीतच मुख्यमंत्र्यांच्या समोरच CHHAVA संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राडा केलाय.
नक्कीच आज सकाळी आपण बघितलं की CHHAVA संघटनेची सकाळपासूनच धरपकड सुरू होती. मात्र अखेर मुख्यमंत्री ज्यावेळेस पैठणच्या सभेत आले आणि त्यांचं भाषण सुरू झालं, अखिल भारतीय CHHAVA संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोरच निषेध आणि मराठा आरक्षणाला मिळालंच पाहिजे अशा घोषणा देत राडा घालण्याचा प्रयत्न केला, मोठा गोंधळ घातला. यावेळी पोलिसांनी त्यांना अटक केलेला आहे. मात्र मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याकडे कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करतंय, सरकार दुर्लक्ष करतंय या आरोप त्यांचा होता. आणि यावेळी अखिल भारतीय CHHAVA संघटनेचे सर्व कार्यकर्त्यांनी जे पत्रक आहे हातात ते तिथं फिरकवले आणि मुख्यमंत्री यांची सभा जी चालू होती त्यांचं भाषण सुरू होताच हे कार्यकर्ते समोर उठले आणि त्यांनी हा सर्व गोंधळ घातलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आज लातूरमध्येही मुख्यमंत्र्यांची चार सभा आहे आणि त्याही उधळून देण्याचा इशारा CHHAVA संघटनेकडून देण्यात आलाय.
मोहसिन, उद्या पैठण बंदची हाक दिलेली आहे, त्याबद्दल काय अधिक माहिती आहे तुमच्याकडे?
नक्कीच आज जो हा CHHAVA एकीकडे छावाने हा गोंधळ घातला, दुसरीकडे मराठा समाजाचे बरेचसे लोक जे आहेत मराठा समाजाला एक आरक्षण देण्यात यावे या निवेदन घेऊन आले होते. मात्र त्यांना निवेदन दे मुख्यमंत्रीपर्यंत जाऊ दिलं नाही, पोलिसांना त्यांना अटक केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेलं. हा सर्वांचा एक संताप मराठा समाजामध्ये कुठेतरी दिसून आला आणि त्यामुळे आज या ठिकाणी एक बैठक घेऊन या सर्व मरा अखिल मराठा समाज जे आहे त्यांच्याकडून उद्या पैठण तालुका पूर्ण बंदची हाक दिलेली आहे आणि त्यामुळे एकंदरीत आता मराठा समाजाचा जे मोर्चा आहेत किंवा जे मागण्यासाठी आता मराठा समाज कुठेतरी आक्रमक होताना दिसतोय.
नक्कीच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर हे होते मोहसिन शेख आपले प्रतिनिधी. एकंदरीतच आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं मराठा समाजाचे मोर्चे शांततेने निघाले होते, आता या मराठा समाजाच्या मागणीसाठी कुठेतरी मराठी मराठा संघटना या आक्रमक होताना दिसत आहेत आणि त्याचे चित्र आता आपण लातूर तसेच पुण्यामध्ये देखील पाहतोय. त्यामुळे कुठेतरी आता मराठा आरक्षणा संदर्भातील आंदोलनाला आता एक आक्रमकतेचं रूप तर येत नाही ना, असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीये.
आपण नगरपालिकेच्या.
फोन जा रहा.